jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा jilhyachi khabarbat या बातमीपत्रात. मुळा कालव्याचे आवर्तन सुरू असतानाच बागायत व जिरायत पट्ट्यात दुष्काळाच्या झळा दिसू लागल्या आहेत. उन्हाचा पारा कमी होणार नसल्याने पाणी टंचाईत वाढ होत आहे. यामुळे पिके सुद्धा जळून जात आहेत. उष्णतेने कांदा देखील खराब होऊ लागलाय. तर पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर होऊ लागल्याने कालव्याचे पाणी बंद होताच अनेक गावात पाणी टंचाईत वाढ होणार आहे. साधारणतः महिन्याभरानंतर पावसाचे आगमन होण्याची शक्यता आहे. मात्र त्यापूर्वी संगमनेर तालुक्याला भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. रोजच उन्हाचा तडाखा वाढत असल्याने 33 गावे 16 गावठाणांसह 107 वाड्या वस्त्यांवरील 48,348 लोकसंख्येला रोज 25 टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जातोय. जिल्ह्यात काही योजना विद्युत देयक थकीत यांसह अन्य कारणांमुळे बंद आहे. त्याचा परिणाम संबंधित गावांना पाणी पुरवठा करण्यावर होत आहे. त्यामुळे टंचाई आणि निवडणुका संपल्यावर जिल्ह्यातील महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि जिल्हा परिषदेकडील पाणी योजनांचा आराखडा तयार करण्यात येणार आहे. यामुळे संबंधित योजनांकडे काय अडचणी आहेत हे समोर येऊन त्या सोडवता येतील, अशी माहिती जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी दिली आहे. जामखेड तालुक्यात साकत परिसरात काल दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस पडल्याने साकत येथील शेतकरी पोपट मुरुमकर यांच्या झाडाखाली बांधलेल्या बैलाच्या अंगावर वीज पडल्याने बैलाचा जागीच मृत्यू झाला. ही घटना पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर गजानन खेत्रे यांना कळताच डॉक्टर खेत्रे व तलाठी सूर्यवंशी यांनी बैलाचा पंचनामा केला. या घटनेने या शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय. ahmednagar जिल्ह्यातून धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. अत्याचाराच्या संदर्भात घटना उजेडात आल्याने खळबळ उडाली आहे. जवळपास महाविद्यालयीन युवतीवर वर्षभर अत्याचार झाल्याची घटना समोर आली आहे. अभिषेक वसंत कणगरे या आरोपीस पोलिसांनी अटक केली असून गुन्हा दाखल केलाय. कोपरगाव शहरातील अंबिकानगर येथे रहिवासी असलेल्या अभिषेक वसंत कणगरे याने येवला शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत रहिवासी असलेल्या 19 वर्षीय युवतीवर 1 वर्ष शारीरिक अत्याचार केला. या प्रकरणी सदर तरुणींनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला.
jilhyachi khabarbat या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. जिल्ह्यातील काही भागात शुक्रवारी अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडली तर पिकांचंही नुकसान झालंय. ahmednagar शहर, कोपरगाव, पारनेर, अकोले आदी भागात वादळी वाऱ्यासह पाऊस झालाय. पावसाने उकाड्यापासून नागरिकांना सुटका झाली आहे. जोरदार वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे चारा पिके जमीनदोस्त झाली आहे. हवामान खात्याने दिलेल्या 9 ते 13 या कालावधीत वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा दिला होता. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी नागरिकांना, शेतकऱ्यांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या. शासकीय रस्त्याचे काम सुरू असताना रात्रीच्या दरम्यान रस्त्यावरील कचखडी चोरून नेत असताना विरोध केला म्हणून शिवीगाळ दमदाटी करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. तसेच गावठी कट्टा डोक्याला लावून जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर गायकवाड यांच्या गाडीचे नुकसान केले. तसेच गाडीमधील 20,000 रुपये रोख रक्कम आरोपीने जबरदस्त चोरून नेली. महेश चंद्रकांत गायकवाड यांच्या फिर्यादीवरून आरोपी माऊली भागवत, सोमा भागवत व इतर 5 अनोळखी इसम या लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आला. अल्पवयीन मुलीस फूस लावून पळवून नेत तिच्यावर लग्नाचे खोटे आमिष दाखवून अत्याचार करणाऱ्या नराधमास 20 वर्ष सक्त मजुरी आणि 25,000 रुपये दंडाची शिक्षा संगमनेर येथे जिल्हा अतिरिक्त सत्र न्यायालयाचे न्यायाधीश YB Mantkar यांनी सुनावली आहे. रवींद्र वसंत गोंदे असं नराधमाचं नाव आहे. सासरच्या लोकांनी भाचीला मारहाण केली याची विचारपूस केली म्हणून अनिता खेमणकर यांना 5 जणांनी मिळून शिवीगाळ दमदाटी करत मारहाण केली. तसेच चाकूने वार करून जखमी केले. ही घटना राहुरी तालुक्यातील मानोरी येथे घडली. अनिता खेमणकर यांनी राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. अकोले शहरासह पूर्व भागाला गुरुवारी सायंकाळी झालेल्या वादळी पावसानं झोडपलं. या पावसाने रस्त्यावर अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडली आहेत. शेतात साठवलेला कांदा देखील भिजलाय. भाजीपाला पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. वादळात खंडित झालेला वीज पुरवठा रात्री उशिरापर्यंत सुरू झाला नव्हता, तर अचानक पडलेल्या या पावसानं आठवडे बाजार असलेल्या लहान मोठ्या व्यापारी शेतकऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाल्याचं पाहायला मिळालंय. jilhyachi khabarbat या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.